मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी हक्काचं यूट्यूब चॅनल Forest Zone, वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आज माझे सहकारी मित्र श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, परवाच्या दिवशी आपण बघितलंच असेल, यूट्यूबला आपण एक व्हिडिओ लोड केलेला आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तो याच नेचरमध्ये आपण परवाच्या दिवशी रिलीज केला आहे. साधारण कोबराची माहिती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे, परंतु आमचा एकच उद्देश आहे की सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून झालं पाहिजे. त्याच्यामागचा हा उद्देश आहे. दुसरी गोष्ट का प्रत्येकापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे की सापाबद्दलचं जो काही गैरसमज आहे तो दूर झाला पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की बरेचसे सापं आपल्या इकडे बिनविषारी वर्गातले आहेत, काही निमविषारी वर्गातले आहेत आणि काही विषारी वर्गातले आहेत. त्यामधलाच हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. आपण दोन साप आणलेले आहेत, हे बघू शकताय तुम्ही, दोन्ही ॲग्रेसिव्ह झालेले आहेत. आपण आज जो आपल्याला एक कॉल आला होता, त्या कॉलवर आपल्याला दोन इंडियन स्पेक्टिकल कोबरा भेटले. आपण दोघांनाही रिलीज करण्यासाठी या नेचरमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, मी बऱ्याच वेळा व्हिडिओ सांगतो की या सापामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक वेनमसोबत कार्डिओटॉक्सिकसुद्धा कंपाऊंड आहे, म्हणजेच की तुमचं मेंदू आणि हृदय बंद पाडण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. तर याचा दंश झाल्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत गेलो की एकमात्र इलाज आहे अँटीव्हेनम आणि ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलला अवेलेबल आहे. याचं ट्रीट करण्यासाठी स्पेशलिस्टच लागतो. साधारण डॉक्टरांना त्याचं काही समजत नाही, कारण बीटी चेक करेपर्यंतच अर्धा अर्धा मेला माणूस होऊन जातो, म्हणून त्यासाठी स्पेशलिस्ट लागतो. ऑक्सिजनची पातळी, असं बरेचसे ट्रीटमेंट आहे, ते आपण याच्या दंशानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये करतात. मित्रांनो, दुसरी गोष्ट, आता नागपंचमी जवळ येत आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की साप हा दूध पितो. मी सर्वांना सांगू इच्छितो की साप हा दूध पितो, पण तो पाणी म्हणून पितो. त्याला तहान लागल्यानंतर तो दूध पाणी म्हणून पितो. त्याचे जे एन्झाईम म्हणजे त्याचे जे पचनक्रिया असते त्याला ते नसल्या कारणाने दूध पाणी म्हणून पितो, पण तो साप 3-4 दिवसात मरतो. त्याला निमोनिया होतो आणि तो मरतो. म्हणून कोणीही असा अघोरी प्रयत्न करू नये, कारण हा निसर्गाचा रक्षक आहे, निसर्गाचा भक्षक नाही आहे. ठीक आहे, विषारी जरी असला पण यांनासुद्धा संविधानिक अधिकार आहे. 1972 अंडर ॲक्टनुसार यांना जगण्याचा अधिकार आहे. हे शेड्यूलमध्ये येतात. हे सरपटणारे प्राणी जेवढे साप आहेत ते शेड्यूलमध्ये येतात. यांना कोणी मारू नये. कुठेही निघाल्यास, कधी दिसल्यास डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, आम्हाला कॉल करा. आमच्या टीमच्या वतीनं कोण ना कोणी अवेलेबल असेल ते तिथे येऊन सापाला रेस्क्यू करून आम्ही या नेचरमध्ये सोडत असतो. आता मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण याला याच्या नेचरमध्ये सोडण्यासाठी आपण याला बाहेर काढूया आणि जवळून दाखवूया आमच्या दर्शकांना की इंडियन स्पेक्टिकल कोबरा कसा असतो. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे, नाग काढतो. याचे बऱ्याचशा राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने हा ओळखला जातो. इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीमध्ये नाग, सायंटिफिक नेम नाजा नाजा, बिहारमध्ये घेऊन, अशा भारतातल्या अनेक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारने याची ओळख आहे. पण आपल्यासाठी हा भारतीय नाग. तर आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आपण त्याला बाहेर काढूया.
मॅच्युअर्ड अवस्थेमध्ये आहे मित्रांनो, पण आता त्याला बाहेर काढणं जरुरी आहे. बघू शकताय, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. चला मित्रांनो, त्याला जवळून दाखवायचं होतं, परंतु तो एकदम शानदार रिलीज त्याच्या नेचरमध्ये जाताना बघू शकताय. आपण या जंगलामध्ये त्याला सोडतो आणि त्याची आबादी वाढवण्यासाठी हे नेचर पुरेपूर एकदम म्हणजे त्याच्यासाठी एकदम चांगलं आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता, हा दुसरा खूपच ॲग्रेसिव्ह झालेला आहे एकदम. खाली त्याला रेस्क्यू केलं तर तो एकदम दंश मारण्याच्या मूडमध्ये होता. तरीसुद्धा आपण जास्त वेळ न घेता त्याला बी आपण बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे बाहेर आलेला आहे. आणि जसं मी हे झाकण उघडल तर रपकनी मुंडी बाहेर काढल. बघू शकताय, बघू शकता मित्रांनो, एवढा ॲग्रेसिव्ह झालेला आहे तो की तो म्हणतो, माझ्यापासून लांब राहा, अन्यथा मी तुम्हाला डंख मारून डसल. बघू शकता, हा किती मोठा ॲग्रेसिव्ह झालेला स्नेक आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर मित्रांनो, कसं आहे, आपल्याला त्याला सोडायचंच आहे, तो बाहेर येऊन नाही राहिला. बघा, जोपर्यंत आपण उभा आहे, मी परवाच्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत तो हलणार सुद्धा नाही. पण बघू शकताय किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. त्याला त्याच्या नेचरमध्ये जाताना खूप सुंदरसा जीव मित्रांनो रिलीज करतोय आपण. आणि आम्हाला सुद्धा असा जीव सोडताना खूप आनंद होतो. कुठेही साप निघाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतोच. आणि पुन्हा भेटूया मित्रांनो, कोणाची मदत करताना आणि असा जीवजंतू वाचवताना. जय हिंद.